आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आपल्या हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये प्र प्रत्येक वार, तिथी, सण, उत्सव यांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक तिथीप्रमाणे, प्रत्येक दिवसाप्रमाणे, प्रत्येक महिन्यामध्ये किंवा प्रत्येक पंधरा दिवसामध्ये येणाऱ्या अशा काही शुभ योग आहे, ज्यामध्ये अशा काही अमावस्या, पौर्णिमा असे काही दिवस असतात ज्यामध्ये आपण केलेल्या साधना, ज्यामध्ये केली जाणारी देवाची पूजा किंवा देवतांचे केले जाणारे कोणतेही कार्य हे सदाही विशेष फलदायी असतात. आपल्याला संपूर्ण बारा महिन्याच्या या कालखंडामध्ये बारा पौर्णिमा, बारा अमावस्या पाहायला मिळतात. तर या बारा अमावस्यामध्ये काही अमावस्या ह्या विशेष असतात, ज्यामध्ये अनेक अमावस्यांची ताकद एकवटलेली असते. त्यातल्या काही पौर्णिमा ह्या एवढ्या विशेष असतात. या बारापैकी काही पौर्णिमा अशा आहे की त्या आपण पूजा केली तर त्यांच्यामधले फळ, त्यांची ताकद, ऊर्जा या पौर्णिमेमध्ये असते. काही अशीच पौर्णिमा येत आहे, तिला आपण कार्तिक पौर्णिमा असं म्हणतो किंवा त्रिपुरा पौर्णिमा सुद्धा म्हणतात कोणी याला. तर त्या पौर्णिमेचे महत्त्व खूप आहे, त्या त्याबद्दलच आपण आज जाणून घेऊया. त्रिपुरा पौर्णिमा म्हणजेच जे की कार्तिक महिन्यातील येणारी पौर्णिमा आहे. तर या त्रिपुरा पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमेला तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकतात, याचे पुण्यफळ तुम्हाला कशा रीतीने मिळेल याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊ की येणारी ही पौर्णिमा कोणत्या दिवशी आहे. त्रिपुरा पौर्णिमा ही येत आहे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या या दिवशी वार आहे बुधवार. या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी केले जाणारी पूजा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे कर्म असेल तर या दिवशी केले जाणारे पूजा फळ हे आपल्याला अति प्रभावी असतात. कार्तिक महिन्यातील जेवढे बी तुम्ही देवदेवतांची पूजा करतात ते खूप प्रभावी असतात. तर या कार्तिक महिन्यात आपल्याला करायचे आहे दिनांक पाच तारखेला. आता आपण समजून घेऊया त्रिपुरा पौर्णिमा याचा खरा अर्थ. कोणती कथा आपल्याला पाहायला मिळते की ज्यामध्ये या पौर्णिमेचे महत्त्व हे अधिक पटीने वाढते. त्रिपुरा पौर्णिमा हे त्रिपुरासुरक नामक एक दैत्य होता. या देवताला ब्रह्मदेवताकडून अमरतत्वाचा एक पद्धतीचे वरदान हा प्राप्त झालेला होता. तर हा उन्नत झालेला दैत्य याने त्रिभुवन असेल, सप्तपाताळ असेल, लोक असेल, सर्वच ठिकाणी अहंकार हा माजवला. मग या दैत्याच्या संहारासाठी भगवान प्रभू शंकराने म्हणजेच महादेवाने त्रिपुरासुर नामक दैत्याबरोबर तीन दिवस युद्ध केले आणि तीन दिवस युद्ध केल्यानंतर त्या दिवशी त्रिपुरासुराचा वध केला महादेवाने. तो दिवस म्हणजेच त्रिपुरा पौर्णिमा, ज्या अर्थाने असत्याचा नाश झाला, धर्माचा विनाश झाला. त्रिपुरासुराचा नामक देवता दैत्याचा वध महादेवाने केला. हा एक पद्धतीचा विजयी उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी महादेवाप्रती महा मंदिरामध्ये अनेक पद्धतीचे दिवे हे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरा पौर्णिमेला असा हा दिवा अंधकरणावरती मात करतो, तो संपूर्ण घरामध्ये प्रकाशाचा उजेड करतो, भक्ताच्या मनामध्ये भक्तीचा उदय करतो. त्याचप्रमाणे देव आणि भक्त यांच्यामध्ये त्याचप्रमाणे असलेले दुवा भक्ती देवप्रती करत असलेली कोणतीही साधना आराधना ह्या त्याच्या मागचा एक साक्षात असतो, तो म्हणजे दीपक. देवतेप्रती केली जाणारी कोणतीही साधना अनुष्ठान करत असतो. प्रत्येक साधना अनुष्ठान पूजा व्रत वैकल्य यांच्यामध्ये महत्त्व हे अनन्य आहे. दिव्यामध्ये अनन्य साधना सदैव राहिलेले आहे. का तर तुम्ही करत असलेल्या साधना असतील, अनुष्ठान असतील, हा दिवा म्हणजे साक्षी राहतो. हाच दिवा असतो जो देवतेला सांगणार असतो की या व्यक्तिरेखेने या व्यक्तीने अमुक अमुक साधना ही तुमच्या प्रती केलेली आहे, मी त्याचा साक्षी आहे. हा म्हणजे असतो आपला दिवा. त्यामुळे संपूर्ण दिव्याचे महत्त्व हे अनन्य साधनामध्ये सदैव राहिलेले आहे, सांगितलेले आहे. म्हणून तर या दिवशी आपले देवघर असेल, या देवघरामध्ये दिवे लावायची प्रथा आहे किंवा जेवढे मंदिर आहेत मंदिरांमध्ये हजारोच्या तुलनेमध्ये हजारोच्या पटीमध्ये दिवे हे या दिवशी लावलेले असतात. त्रिपुर पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये मध्ये सुद्धा दिवा लावणं किंवा दिव्याप्रती केले जाणारे कोणत्याही पद्धतीचे तुमचे स्म समर्पण असेल, पूजन असेल, त्याला विशेष अनन्य महत्त्व आहे. तर आपण या दिवशी कोणते उपाय करायचे याबद्दल बघूया. दिव्याचे महत्त्व शास्त्रानुसार सर्वस्वी मान्यता सदैव राहिलेलेच आहे. हाच दिवा असतो जो लक्ष्मीला आपल्या प्रती आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी याचा उपयोग सुद्धा अनेक वेळा केला जातो. तंत्रशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला अनन्य साधना महत्त्व आहे. या दिव्याचे महत्त्व हे त्रिपुर पौर्णिमेला अधिक वाढते. आता याच्यामध्ये असा कोणता उपाय आहे ज्यामध्ये उपायाद्वारामध्ये आम्ही लक्ष्मी प्राप्ती आकर्षित करू शकतो, उपायाद्वारे आम्ही देवी देवतांना प्रसन्न करू शकतो त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी? तर तो दिवा तुम्हाला बनवायचा आहे आवळ्याचा. आता आवळ्याचा दिवा बनवणं याला संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये या दिवशी ही विशेष महत्त्व आहे. कारण मुळामध्ये कार्तिकमध्ये केले जाणारा आवळा स्नान असेल किंवा आवळ्याचे पूजन असेल तर याला अनन्य महत्त्व निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी आवळ्यावरती दिवा लावणे याला अनन्य महत्त्व आहे. आवळ्यावरती दिवा लाव कसं लावला जातो? आवळ्याला कट करून किंवा आवळ्यामधलं बीज काढून त्यावर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. हा दिवा आवळ्यावरती लावायचा आहे, तुपाची वात किंवा तुपाची फुलवात, आणि या दिव्याने तुम्हाला आरतीही करायची आहे. अशी त्रिपुरी पौर्णिमेची प्रथा आहे आवळ्यावरती दिवा लावण्याची. बऱ्याच जणांना ही प्रथा माहीत नाही आहे की त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी आवळ्यावरती दिवा कसा लावायचा आहे. तर ते आपल्याला आवळ्याचं बी काढून किंवा आवळ्याला थोडंसं कट करून त्यावरती तुपाची वात किंवा लंबी वात त्यावर आपल्याला लावायची आहे. एकशे आठ वाती आवळ्यावरती जाळायची आहे आपल्याला त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी. याला खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. या दिवशी हा दिवा जाळल्याने तुम्हाला सुद्धा देवी देवतांचा कृपा आशीर्वाद भेटावा. तुम्ही हा दिवा त्रिपुरा पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. दिवे किती लावावे आवळ्यावरती आवळ्यावरती तुम्ही दोन दिवे लावू शकतात किंवा पाच दिवे किंवा अकरा किंवा एकवीस अशा पद्धतीने तुम्ही दिवे पाच, अकरा, एकवीस, दोन असे लावू शकतात. तुमची ज्या पद्धतीने इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही हे दिवे लावू शकतात आवळ्यावरती. पूर्ण पौर्णिमेच्या दिवशी कमीत कमी तुम्ही दोन दिवे जरी लावले तरी ते सुद्धा ते फळ देणारे किंवा निश्चितपणे देवता प्रती केले जाणारे समर्पण याला ते साक्षी राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही त्रिपुर पौर्णिमेला निश्चितपणे संध्याकाळी दोन तरी दिवे प्रज्वलित करा. संध्याकाळी जी केली जाणारी जी भक्ती असते, देवाप्रती केले पूजन असेल किंवा देवतांची या केली जाणारी आरती असेल, याने लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा येते. यामुळे आपल्या नवग्रहाचे असलेले त्रास मुक्ती होण्यासाठी सुद्धा आवळ्याचा दिवा, नवग्रहाचा त्रास असेल तर या दिवशी आपण आवळ्याचे दिवे लावल्याने आपला न नवग्रहाचा त्रास सुद्धा निश्चितपणे कमी होतो. या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आवळ्यावरती हा दिवा लावला तर तुमच्या पत्रिकेमध्ये कोणताही नवग्रहातील त्रास असेल, तुमच्या पत्रिकेमध्ये एखादा ग्रह खराब असेल तर त्यासाठी सुद्धा हा एक चमत्कारी उपाय आहे. जर नवग्रहांपैकी कोणताही ग्रह अशुभ असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. नवग्रहापैकी कोणताही दोष असेल तर तुम्ही जिथे महादेवाचे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही या दिवशी अकरा दिवे लावा. त्रिपुरा पौर्णिमेला अकरा दिव्यांनी आवळ्यावरती लावलेल्या दिव्यांनी महादेवाची तुम्ही आरती करा. नंतर तुम्ही हे जे दिवे आहे ते एका वाहत्या पाण्यामध्ये मध्ये विसर्जित करा त्याच रात्री. त्यामुळे तुमच्या प्र पत्रिकेमधला कोणताही ग्रहदोष असेल तर तो निघून जाईल. या पद्धतीने केलेल्या उपायामुळे तुमच्या अनेक पद्धतीच्या नवग्रहांपासून उत्पन्न असलेल्या बाधांचे निवारण होईल या उपायामुळे. त्रिपुरा पौर्णिमेला खास करून दिव्यामध्ये लावली जाणारी जी वात असते याला त्रिवेणी वात असे म्हणतात. या तीन वातींना सुद्धा महत्त्व निश्चितपणे आहे, कारण आपण अनेक वेळा पाहतो दिव्यामध्ये जी वात लावतो लावली जाते, ठिकाणी एक वात लावली जाते तर काही ठिकाणी दोन वाती लावल्या जातात, ठिकाणी पाच लावली जातात. परंतु विशेषतः या त्रिपुरी पौर्णिमेला जी वाती लावल्या जातात त्या त्रिवेणी स्वरूपाच्या मांडल्या गेलेल्या आहेत. या दिवशी तुम्ही आपल्या शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करा. घरामध्ये जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावर आपल्याला कच्च्या दुधाचा गाईच्या अभिषेक करायचा आहे व त्यानंतर ह्या आवळ्याचे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.